थांबा थांबा थांबा, तुम्ही सुद्धा YouTube चालू करायचा विचार करताय ना, किंवा YouTube वरती पहिला व्हिडिओ टाकायचा आहे पण घाबरताय, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर हा व्हिडिओ पाहिला नाही तर तुमचा YouTube channel कधीच सुरू होणार नाही. काय आहे चला बघूया. नमस्कार मित्रांनो, मी यश कुंभार म्हणजेच YK. स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे YK Digital Marathi. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपण आपल्या चॅनलवरती पहिला व्हिडिओ कसा टाकायचा, कोणते कोणते 3 फेजेस आहेत ज्यातून आपण गेलो पाहिजे आणि एक प्रॉपर कंटेंट क्रिएट कसा केला पाहिजे. सगळ्या गोष्टी बेसिक पासून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा लेंदी सुद्धा होणार आहे. तर चला सुरुवात करूया. पॉईंट नंबर 1 ला, YouTubeसाठी व्हिडिओ शूट कसा करायचा. भरपूर लोकांना असं वाटतं की यार YouTubeचा व्हिडिओ मी कसा शूट करू, माझ्याकडे तर काय महागडे गॅजेट्स नाहीयेत, इक्विपमेंट्स नाहीयेत. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, YouTubeचा व्हिडिओ शूट करण्यासाठी तुम्हाला हवाय फक्त एक स्मार्टफोन. आणि हा स्मार्टफोन तुम्हाला फक्त ठेवायचा तुमच्या खिडकीमध्ये असेल किंवा जिथं असा एरिया जिथं तुमच्या घरात सूर्यप्रकाश येतो किंवा लाईट जास्त आहे आणि तुमचा फेस नीट दिसेल, तिथं हा मोबाईल ठेवायचा आहे. आणि हा मोबाईल तुम्हाला हॉरिझॉन्टल म्हणजेच आडवा करून ठेवायचा आहे आणि तुमचं जे आय कॉन्टॅक्ट आहे तो तुमचा कॅमेराशी असला पाहिजे. आणि असा शूट करायचा आहे तुम्हाला तुमचा पहिला व्हिडिओ. काय बोलायचं, कसं बोलायचं पुढं सांगतो, पण ही आहे आपली स्टेप 1. व्हिडिओ परफेक्ट नाही तर रिअल वाटला पाहिजे, कारण YouTubeला सुद्धा तेच वाटतं. पॉइंट नंबर 2 आहे कॅमेरा समोर कसं बोलायचं. भाऊ मला बोलायला जमत नाही किंवा दादा मला बोलायला जमत नाही, मी कसं बोलणार आहे, काय बोलू, माझं तू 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 मे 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 होतं किंवा अ असं 4-5 वेळा निघतं, तर एक्झॅक्टली काय करायचं. तर मित्रांनो, सगळ्यात मेन म्हणजे तुमच्याकडं हा प्रॉब्लेम फेस करताय कारण तुम्ही स्क्रिप्ट करत नाही. ज्या वेळेस आपण एखादा व्हिडिओ शूट करतो त्यावेळेस त्याला स्क्रिप्ट म्हणजेच पॉइंट वाईज तुम्ही डिवाइड करा की मला आत्ता हे बोलायचंय, ते बोलून झाल्यानंतर मी हे बोलणार आहे, असे तुम्ही तुकड्यामध्ये व्हिडिओज क्रिएट करा. म्हणजेच काय, तुमच्या मोबाईलमध्ये 3 ते 4 नोट्स तुम्ही क्रिएट करून ठेवल्या पाहिजेत आणि त्या नोट्सला तुम्ही एक एक नोट म्हणून वापरलं पाहिजे, जे तुम्हाला आठवायला सोपं जाईल आणि तुमचा व्हिडिओ प्रॉपर होऊन जाईल. हा झाला आपला पॉइंट नंबर 2, कॅमेरा समोर कसं बोलायचं. शांत निवांत बसायचं, जे मनामध्ये येईल, जे स्क्रिप्टमध्ये आपण लिहिलंय, जे आपण आठवलेलं आहे, थोड्या थोड्या 2-3 2-3 लाईनी फक्त बोलत राहायचं आहे. पॉइंट नंबर 3 आहे एडिटिंग कशी करायची. आता एडिटिंग ऐकून अजिबात घाबरून जाऊ नका, खूप सिंपल आहे आणि सोपं आहे YouTubeचे लॉंग फॉर्म व्हिडिओज एडिट करणं.
मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये जो आपण मोबाईल अँड्रॉइड स्मार्टफोन यूज करतो त्याच्यामध्ये भरपूर असे सॉफ्टवेअर आहेत आणि मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये दाखवणार सुद्धा आहे की एक्झॅक्टली एडिटिंग कसं करतात. एडिटिंगसाठी तुम्हाला हवा आहे स्मार्टफोन, ज्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे त्या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला एडिट करायचं आहे. त्याच्यामध्ये कॅपकट सारखं एक ॲप्लिकेशन आहे, VN सारखं एक ॲप्लिकेशन आहे, भरपूर सारे असे ॲप्लिकेशन आहेत त्याच्यामध्ये तुम्ही एडिट करू शकता, जे सॉफ्टवेअर तुम्हाला जमेल त्यामध्ये. त्यानंतर ना फ्री आहेत हे सॉफ्टवेअर आणि बिगिनर फ्रेंडली आहेत. काय तुम्हाला याच्यामध्ये रॉकेट सायन्स अजिबात नाही, एकदम फ्री आणि एकदम सिम्पल लुकआउट त्याचा आहे, एकदम हाताळता येईल सॉफ्टवेअर, 2 दिवसामध्ये तुम्ही शिकू शकता. तर या सॉफ्टवेअरमध्ये एक्झॅक्टली करायचं काय, तर करायचं काय, जिथं चूक झाली ते कट करायचं किंवा जिथे तुम्हाला टेक्स्ट ऍड करायचं आहे तिथं टेक्स्ट ऍड करायचा आणि त्यानंतर हलकं म्युझिक द्यायचं, झाला व्हिडिओ एडिट. इतकं सिम्पल आहे, बरोबर ना? मित्रांनो, आज आतापर्यंत जर व्हिडिओ बघताय ना तर तुम्हाला व्हिडिओ डेफिनेटली आवडलेला आहे, तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया आपल्या चौथ्या पॉइंटकडे, जो की खूप मेजर आहे बरं का. प्रत्येकाला वाटतं की आपला पहिला व्हिडिओ कसा असावा. हा आहे आपला पॉइंट नंबर 4, पहिला व्हिडिओ कसा असावा. तर मित्रांनो, प्रत्येक जणाची ही पण ख्वाहिश आहे की माझा पहिला व्हिडिओ व्हायरल कसा होईल, त्याच्यावरती मी काम करणार. अजिबात करू नका. तुमच्या आयुष्यातला तुमचा पहिला व्हिडिओ आहे, तर त्यामध्ये तुम्ही तुमची ओळख करून द्या. मी कोण आहे, हा चॅनल कशासाठी आहे आणि या चॅनलला तुम्ही का सबस्क्राईब केलं पाहिजे, या गोष्टी तुम्ही तिथं सांगा आणि त्यानंतर तुमचा हा व्हिडिओ पहिला असला पाहिजे. या व्हिडिओमधनं तुम्हाला कॉन्फिडन्स बूस्ट होईल नेक्स्ट व्हिडिओसाठी. त्यामुळे पहिला व्हिडिओ कायम सेल्फ इंट्रोडक्शन वालाच तुम्ही ठेवू शकता. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्ही तुमचं YouTube channel चालू करत नसाल ना, तर तुम्ही ते कधीच चालू करू शकत नाही. कारण मी एक सिरीज चालू केलेली आहे, YouTube channel सुरू कसा करायचा, त्यानंतर YouTube channel आज जी व्हिडिओ आहे आपली, कॅमेरा फेस कसं करायचा, पहिला व्हिडिओ कसा पोस्ट करायचा, त्यानंतर अजून आपले जे अपडेट आहेत A to Z YouTube channel grow कसा करायचा हे आपण शिकवणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या ते फायद्याचं असणार आहे. जर तुम्ही शिकण्यासाठी सिरियस असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचसोबत कमेंट्समध्ये लिहा येस. त्यानंतर ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे 100 सबस्क्रायबर्स कसे पूर्ण करायचे, तेही अवघ्या पहिल्या महिन्यात. तोपर्यंत कॅमेरा ऑन ठेवा आणि तुमची जर्नी चालू करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.